सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट सौ मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याच्या अमानुष हत्येच्या निषेधार्थ आणि प्रलंबित असलेल्या ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट आणि ॲडव्होकेट्स वेलफेअर ॲक्ट तातडीने मंजूर करावा या मागणीसाठी Nashik रोड बार असोसिएशनतर्फे अध्यक्ष ॲडव्होकेट सुदाम गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 30 जानेवारी रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत Nashik रोड न्यायालयाजवळ धरणे आंदोलन करण्यात आले. राहुरी अहमदनगर येथील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव व सौ मनीषा आढाव यांची पक्षकाराने अपहरण करून हत्या केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ Nashik रोड बार असोसिएशनच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. यासाठी Nashik रोड न्यायालयाच्या बार रूममध्ये आयोजित निषेध व शोकसभेत अशा प्रकारे वकिलांवर अन्याय, हत्या, अत्याचार, प्राणघातक हल्ल्यांना प्रतिबंध करण्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा तातडीने मंजूर होऊन त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी यावेळी सर्व वकील सभासदांनी केली. तसेच यावेळी राहुरी येथील घटनेचा निषेधार्थ घोषणाही देण्यात आल्या. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करा, ॲडव्होकेट वेलफेअर फंड लागू करा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. भविष्यात अशा प्रकारे हल्ले वकील बांधवावर होणार नाही यासाठी शासनाच्या वतीने कठोर पावले उचलणे गरजेचे आहे. तरी ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा तातडीने मंजूर व्हावा अशा मागणीचे निवेदन विभागीय महसूल आयुक्त यांना देण्यात आले.
राहुरी येथील आमचे सहकारी दाम्पत्य राजाराम आढाव व त्यांची पत्नी मनीषा आढाव यांचा निर्घृण हत्या करून खून करण्यात आलेला आहे. अशा गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना कडक शासन झालं पाहिजे आणि त्यांच्यावर जलद गती न्यायालयात खटला चालवला पाहिजे का जेणेकरून असे गुन्हेगार वृत्तीचे लोक पुन्हा कोणत्याही प्रकारे कृत्य करणार नाही. त्यामुळे सर्व भारतातील वकील वर्ग एक या गुन्हेगारांपासून त्रासलेला आहे. तरी अशा गुन्हेगारांचा पोलिसांनी बंदोबस्त केला पाहिजे का परत राहुरी येथील घटनेप्रमाणे कोणतेही कृत्य घडता कामा नये. तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे, तोही शासनाने लवकर मंजूर केला पाहिजे आणि वेलफेअर फंडसुद्धा शासनाने मंजूर केला पाहिजे.
यावेळी ॲडव्होकेट भीमाजी आरणे, ॲडव्होकेट संग्राम पुढे, Advocate Pramod Kasar, advocate Vishnu Mankar, advocate Ganesh Mankar, advocate Umesh Sathe, advocate Ramdas Aher, advocate Sanjay Kumar Muthal, advocate Madhukar Kokate, advocate Deepak Tajanpure, advocate Nitin Pandit, advocate Dhammapal Rukwate, Mustafa Shaikh, Deepak Barve Dhokane, Ankush Nikam, Sushil Jain, Vilas Tajanpure, Balasaheb Tile, advocate Vikas Ghungre, Mangesh Bayas, Damayanti Donde, Pallavi Unavane, advocate Suhas Pathak आदी वकील बांधव उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, Nashik रोड.